श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मुला, हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही. तुला खरोखरच ते मिळणार आहे ज्याची तू खूप वर्षापासून वाट पाहत आहेस. पुढील 10 मिनिटे लक्ष द्या, कारण त्यामागे तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. माझ्या प्रिय मुला, तू जी सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहेस ती खरोखर तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि खरा स्वामीभक्त टाईप करा. आज तुमची ही समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो, जे ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो. आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर आज चुकूनही माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातून देवाचे महत्त्वाचे संदेश गमावू शकता, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन करणार आहेत. तुझ्या आयुष्यातून संकट कायमचे निघून जाईल. जर तू माझे ऐकायला सुरुवात केली आहेस तर त्याचा शेवटही तुला ऐकणे आवश्यक आहे, जेणेकरून तुला माझे शब्द कळू शकतील ज्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. आज मी तुला विचारतो, जेव्हा तुम्हाला आयुष्यात इतरांची गरज असते तेव्हा किती लोक तुमच्या आयुष्यात येतात? तुम्हाला याचे उत्तर माहीत असेल तर आता स्वतःला विचारा की तुम्ही इतरांवर इतका विश्वास का ठेवता, जेव्हा तुम्हाला त्यांची सर्वात जास्त गरज असते तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा लोकांना नेहमीच साथ देतात, मग ते तुमचे कितीही वाईट करत असतील.
माझ्या मुला, तुलाही आयुष्यात एक ना एक दिवस नक्कीच यश मिळेल. तुला फक्त थोडी मेहनत करावी लागेल. जर तुम्ही थोडे कष्ट केले आणि तुमच्या कामात सुधारणा केली तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मला माहीत आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रयत्न करत राहता, पण तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्यातून तुम्हाला कोणता फायदा होत आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुलांनो, लक्षात ठेवा, काही प्रयत्न आपल्या आयुष्यात तितके महत्त्वाचे नसतात जितके आपण विचार करतो. पण आपण कोणत्या प्रकारचे काम करावे हेच कळत नाही. तेव्हा आपल्याला जे योग्य वाटते तेच आपण करावे. सहमत असाल तर होय, बरोबर आहे टाईप करा. आज मी तुम्हाला सांगत असलेल्या मार्गावर चालत असताना तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि कोणते नाही याची काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे असलेले सर्व काही मिळवण्यासाठी तुम्ही कोणती कृती करू शकता हे मी तुम्हाला सांगेन. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य वेळी योग्य गोष्ट करत नाही तेव्हा तुमच्या आयुष्यात संकट येते. तेव्हा तुम्ही स्वतःला वाचवू शकणार नाही. माझ्या मुला, हे जीवन आहे, ते कधी बदलेल हे कोणालाच माहीत नाही. पण येणाऱ्या संकटांसाठी तुम्ही अगोदरच तयारी केलीत तर आयुष्यात तुम्हाला कधीही संकटाचा सामना करावा लागणार नाही. या जगाचं ऐकू नकोस, ते कधीच तुझं नव्हतं आणि उद्याही असणार नाही. जे तुझे आहेत ते तुझ्यावर प्रेम करतात आणि सदैव तुझ्या सोबत असतील.
माझ्या मुला, हे जग काय आहे? आज ते तुझे आहे आणि उद्या ते दुसऱ्याचे आहे. तुला तुझ्या आयुष्यात जे काही करायचे आहे ते कर, जे तुझ्या आयुष्याला योग्य दिशेने घेऊन जाईल. असे काम करण्यास कधीही घाबरू नकोस, कारण काम हीच तुमची ओळख आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुमची ओळख, तुमचे काम तुम्हाला नेहमी नवीन उंचीवर घेऊन जाते. जर तुम्ही तुमचे जीवन आळशीपणापासून मुक्त केले तर मी तुम्हाला वचन देतो, मी वैयक्तिकरित्या तुमचा हात धरून तुम्हाला यशाच्या शिडीवर नेईन. तू तुझं पहिलं पाऊल टाक आणि बाकीची सगळी पावले मी आपोआप उचलेन. हे माझं तुला वचन आहे. माझ्या बाळा, तुम्ही माझी पूजा करा. देवामध्ये इतकी शक्ती आहे की तो दुर्बल व्यक्तीमध्येही शक्तीचा साठा भरू शकतो. माझ्या बाळा, जेव्हा तू माझी पूजा करशील तेव्हा तुझे मन शांत राहील आणि त्या शांत मनाने तू जगात काहीही साध्य करू शकतोस. माझ्या बाळा, भक्ती केल्याने तुझे मन हळूहळू बाहेरील गोष्टींपासून दूर जाते आणि माझा आश्रय घेते. आणि जेव्हा हे घडू लागते तेव्हा तुला ती ऊर्जा तुझ्या आत जाणवते. फक्त लक्षात ठेवा, या जगात देवापेक्षा मोठी कोणतीही शक्ती नाही. जर तुम्ही देवाचे असाल तर देव नेहमीच तुमचे रक्षण करेल. आणि जर तुम्ही स्वतःला सर्वात मोठे समजाल तर माझ्या बाळा, तुम्ही नेहमीच संकटात असाल, कारण तुमच्यापेक्षा एकच शक्ती मोठी आहे, ती म्हणजे देवाची शक्ती. आज मी तुम्हाला स्वर्गातून जे काही हवे होते ते सर्व देतो. जो व्यक्ती येथे पोहोचला आहे आणि हा संदेश ऐकला आहे तो माझा खरा भक्त आहे आणि त्याला पाहिजे असलेल्या सर्व गोष्टींसाठी तो पात्र आहे.
हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.